पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना जिल्ह्यामधील अवैध व्यावसायिकांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत आदेश दिलेले आहेत. पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखा व तपास पथकातील पोलीस अंमलदार दत्तात्रय हिंगडे, बापूसाहेब फोलाणे, बिरप्पा करमल, गणेश लोंढे, अरुण गांगुर्डे, बाळासाहेब नागरगोजे, सोमनाथ झांबरे, संदीप दरंदले, आकाश काळे, जालिंदर माने, रोहित येमुल, ज्योती शिंदे व महादेव भांड अशांचे दोन पथक तयार करून त्यांना लोणी, राहाता व नेवासा पोलीस स्टेशन हद्दीत अवैध धंद्याची माहिती काढून कारवाई करण्याबाबत सूचना देऊन पथक रवाना केले. अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पथकातील पोलीस अंमलदार यांनी लोणी, राहाता व नेवासा पोलीस स्टेशन हद्दीतील अवैध दारू विक्रेत्यांची माहिती काढून अकरा ठिकाणी छापे टाकून कारवाई केली. कारवाईमध्ये अवैध दारू विक्रेत्यांविरुद्ध एकूण अकरा गुन्हे दाखल करून आरोपींच्या ताब्यातून सव्वीस हजार सातशे नव्वद रुपये किंमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने, शेवगाव उपविभाग सुनील पाटील यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केलेली आहे.